रामकृष्ण आणि माऊली, आपण आहोत वारीच्या वाटेवरती आणि वारीच्या वाटेवरती हा एक निरागस चेहरा आणि वारकऱ्यांचा चेहरा संपूर्ण महाराष्ट्रभर व्हायरल झालाय. बाबा, तुमचं नाव काय, तुम्ही कुठून आलाय?
माझं नाव तानाजी शंकर सलगर. माझं गाव बेंबळा आहे, माढा तालुक्यात, सोलापूर जिल्ह्यात.
काय वाटतं आता वारीमध्ये तुम्ही सहभागी आहात, त्या नगाडाच्या जवळ आहात, रिंगण सुरुवात होते, काय सांगाल?
हो हो. काय सांगाल म्हणजे एवढाच आनंद मोठा, ह्याच्यापेक्षा दुसरा आनंद कुठेही नाही.
याच्यापेक्षा आनंद नाही.
आनंद कुठेच नाही.
कितवी वारी आहे तुमची?
हे कमीत कमी 40-45 वर्ष.
40-45 वर्ष वारीला झाले. कधीपर्यंत वारी करायची? काय मागताय पांडुरंगाला?
काय नाही, जिवंत आहे तोवर करायची, चालाय जमतंय तोवर.
40-45 वर्ष वारी केली, काय मागताय पांडुरंगाला तुम्ही?
काय सुद्धा मागत नाही, फक्त हाही असा आनंद लुटाय मिळावा. काय मग सगळं देवानं भरपूर आहे.
किती मुलं वगैरे किती आहेत?
मुलं दोन आहे, ती मुलगी एक आहे.
संसार सुखाचा?
सगळा सगळा आनंद आहे.
वारी जवळ आली की वारीला
अगदी मनानच.
हा वारीचा आनंद सोहळा आहे. या ठिकाणी जर बघितलं तर अनेक आमचे तालुक्यातलेही तरुण सुद्धा वारीला या ठिकाणी सहभागी झाले. काय वाटतं वारीमध्ये आल्यानंतर?
खूप छान वाटतंय. असा सोहळा कुठेच पाहिला नाही महाराष्ट्रामध्ये.
महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा आणि अश्वासोबत तुम्ही आहात, काय वाटतं सध्या आता रिंगण सोहळ्याला सुरुवात होते?
खूप आनंद वाटतो.